याला चेअरमन काही खरं नाही माहितीये का? तुमची ना चांगली संधी हातातून गेली. ह्यो गंठ्या नसताना तुम्हाला सांगतो सुजाताबाई ना तुमच्या जाळ्यात होत्या.
या गांठ्याला एक दिवस आहे ना मी उरफाटा आपल्या ते विहिरीत आणणार आहे.
निवार फाटकायचा.
असा पायाला बांधायचा राटाला, हे वर उचलायचा का एरीत घालायचा वय, त्याचा पक्का का आता काटाच करणार आहे.
परत सोडायचा.
अहो चेअरमन, अशी परत संधी नाही येणार.
हे बघ बाळू, चेअरमन असा काय कच्चा माणूस नाही. संधीची वाट पाहत नसतो चेअरमन. चेअरमन संधी निर्माण करत असतो. एक यशस्वी माणसाचं खरं गमक कशात आहे माहिती का?
कशात?
संधीच्या भरावशावर बसवायचं नाही, संधी निर्माण करायची. आणि तशी मी संधी निर्माण करणार.
हा.
एक डाव फेल गेला म्हणून काय झालं? अरे गोमीचा एक पाय तुटला ना तर गोम लंगडी होत नसती. अनेक पर्याय आहेत आपल्याकडं, कारण त्या काय वाकडं करू शकतो आपल्या आता.
नाही.
खरंय खरंय.
तर आता मी जसं सांगतो तसं करायचं.
चालतंय.
हा सांगा.
बाळू, तुला एक काम देतो मी.
ओ सुजाताबाई, कुठं निघाले इकडं?
काय बाळभाऊ, चालले घरी, गावात गेलते.
अहो ते खाल्ले पट्टी तुमच्या अख्खा फड मोकळा आहे. हा लोकाला किती पैसे भेटत आहेत, मका पेरा तिथं.
अहो बाळभाऊ, मस्त मका पेरली होती.
हा
10 दिवसापूर्वी डुकरांनी सगळी खाल्ली.
डुकरान खाल्ली आणि मग तुम्ही गप कम बसल्या.
हा, मग काय करू?
सरपंचाकडे जा, सरपंचाकडे तक्रार करा की ते माया पट्टीतली सगळी मका डुकरांनी खाल्ली, त्यांच्या पातळीवर काहीतरी तुम्हाला तडजोड करून देते, कळलं का?
हा राव, माझ्या
हा सर लोकांना देते तर तुम्हालाच कम नाही द्यायची नाही.
हा ना, डोक्यातच नाही आलं बघा ना.
लवकर लवकर जा, आल्या पावलानी.
हा हा.
सरपंच काय काम आहे का नाही ग्रामपंचायतला? काही नाही तर नुसते ते सगळे सदस्य आणि तुम्ही खुर्च्या गरम करीत बसलेले असते तिथं पंचायतीत.
मग आता काय करायचं सांगा तुम्ही, करू आम्ही ते.
अहो, गावाकडे लक्ष द्या, गावात काय चाललंय काय नाही तसं पाहत जा जरा.
गाव हे बघा, गावाला वीज टायमिंगला येते, CCTV चांगले चालू येतं, पाण्याची व्यवस्था आहे, सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सगळं व्यवस्थित आहे ना?
मग येतोय काय झालं?
हा ना, कायच काय व्यवस्थित आहे बरं? आमची मका खाल्ली डुकरांनी, त्याची भरपाई द्या करून.
ए ते उद्या अंडरपॅन्ट फाटली तर काय ग्रामपंचायतकडे येशील का? तू डुकर, तू मकान डुकर सांभाळ ना तू.
बघा.
पण तू अंडरपॅन्ट घालितो का? ए, जास्त नको बोलू, शांत बस तू.
आम्हाला तरी काय माहित.
अहो पण सरपंच तुम्ही अशी उद्धट भाषा, एक मतदाराला, गावातील एका नागरिकाला तुमची अशी आरेरावीची भाषा, सरपंचांनी राजीनामा द्यायला पाहिजे ना.
मी काय म्हणतो चेअरमन, एक मतदान ज्यावेळेस कमी पडेल त्यावेळेस यांना कळेल.
हा, अहो, काम झालं ना त्यांचं आता.
हा
अरे तुझी मका मोठी झाली, डुकरांनी बघितली, डुकरांनी खाल्ली, त्याच्यात ग्रामपंचायतचा काय रोल?
अहो सरपंच आहेत ना तुम्ही.
अहो थांबा, तुम्हाला हे बी माहित नाही त्याची मका मोठी झालीच नाही. मका पेरली का ते डुकर उकरू उकरू खात्यात, मोठी होईन का वा?
मग
सरपंचाला हे सुद्धा माहित नाही अजून.
डुकराला काय आम्ही सुपाऱ्या दिल्या काय त्याच्या मकावर जायसाठी?
आता बघा सुपाऱ्या दिल्या का बघा आता.
मग काही बी आपली उचलली जीप लावली टाळ्याला,
एक मिनिट ऐकून घ्या, भरपाई तुम्हाला द्यावाच लागणार आहे.
मग
झटका कुपन लाव ना तू मकाला, का ती बी आम्ही लावून द्यायचं?
सरपंच, मी माझ्या वावरात मका पेरली होती.
हा.
10 दिवसापूर्वी डुकरांनी सगळी खाल्ली आणि तुम्ही सरपंच नाताने भरपाई द्या.
या यांच्या डब्यातली साखर मुंग्यानी पडली तरी म्हणते सरपंचानी भरपाई द्या.
द्यावाच लागेल, तुम्ही जबाबदार आहेत.
सरपंच आहे तुम्ही.
मग गावाने निवडून दिले, गावातली आणि प्रत्येक माणसाची गावातल्या तुमची जबाबदारी.
असं कसं?
ते जे 9 सदस्य आहेत ना तुमचे, असे प्रत्येक ठिकाणी बांधाला उभे करायचे आणि गावची राखणच करायची. अजिबात डुकरांनी माका खाली नाही पाहिजे. उत्पन्नाचं तेवढंच साधन आहे आपल्या गावामध्ये, माहितीये का?
अहो पण तुम्ही काळजी घ्या ना, जे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तिथं झटका कुपन लावावं, नाही तर दुसरं एखादं तारीचं कुंपण लावावं एक.
म्हणजे आमची जर आम्हाला काळजी घेत असती ते हे एवढे आबाल दीन माणसं तुमच्याकडे कशाला आले असते सरपंच?
मी मग तुम्हाला मतदानच कशाला केलं असतं मग आम्ही?
मग आम्ही काय फक्त मतदानापुरतेच होतो का काय?
हा, तुम्ही ती डुकरांची सोय लावा काहीतरी.
मग
मी काय म्हणतो चेअरमन, त्यांच्या शेताची राखण मी करतो. मला 500 रुपये रोजाप्रमाणे पैसे द्या, 4-5 दिवसाचे 2-2.5 हजार.
ए, याचा काय संबंध रे? हा, आमच्या वार्डातली बाई, तिला काय करायचं, त्यांची मका राखायची, आमचं बघायचं ना आम्ही. तुझा काय संबंध येतो तिथं? जमणार नाही. आमच्या वार्डात आहेत सुजाताबाई, त्यांच्या मकाची आणि त्यांची राखणच आमच्याकडे. आमचं आम्ही करू, तो डोकं लावायचं नाही.
बर बर, लावा तुम्हीच लावा डोकं, काय लावायचं ते डोकं.
तुम्ही अजिबात घाबरू नका सुजाताबाई. तू आज नाही आतापासूनच तुमच्या अख्ख्या मकाची जबाबदारी माझ्याकडे. 2 एकर नाही 5 एकर पेरा. डुक्कर येऊ द्या नाही तर वाघ येऊ द्या, असा ताणून मारीन, गोळीच घालीन गोळी.
चेअरमन असले त्यांच्यावर कुणी घुसा ताकीतच नाही.
असा माणूसला पाहिजे ना गावाला.
चेअरमन तुम्ही किती चांगले आहेत ना.
मग आता
नाही होते ना, धनाला होते ना मग आता.
<laughs> नंतर होईन ते काय म्हणणं आहे ते तर ऐकून घ्या ना त्यांचं.
बर,
चेअरमन तुम्हीच सरपंच पाहिजे होते.
हा
अरे आता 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 मला सरपंचच झाले आणि वाटलं, बाईला वाटलं ना मी सरपंच पाहिजे, मी सरपंचच झालो.
मी म्हणतो ना गावात आहे ना गोरगरिबांसाठी मध्ये धावणार फक्त एक माणूस, फक्त चेअरमन.
मी काय म्हणतो, सुजाताबाईच्या मकाला डोकरं लागले, चेअरमन तुझं काय, तुझ्या डोकराचं काय?
मी माझं बघा आहे ना चेअरमन, मला करते मदत ते पण मग
आहे असं मग तुझंच, मग तुला पाहिलं आणि ते सांगतो होतो, तुझं तू बघ म्हणून.
तुम्हाला सांगितलं तुम्ही काय काम करणार.
मग हा
तुम्ही ये ना, यांना जाऊ द्या, तुम्ही जा आणि बिंदास माका पेरा, 5 एकर पेरा.
नक्की
नक्की मी आहे ना, तुमच्या माकाला जर हात लागला ना तर चेअरमन जबाबदारी, तुम्ही जा बिंदास.
चालतंय.
असे प्रश्न सोडावं लागते सरपंच, उगच नाही लोक आमचं नाव घेत.
घ्या प्रश्न कसा सोडेल आहे.
माझं नुकसान केलंय, कायचा प्रश्न सोडवला? चांगले 2-2.5 हजार रुपये भेटले असते, आले लगेच मधी मधी.
अ बाबा मी नाही, तूच माझ्या कामात मध्ये येतो. एखादा मी प्लॅन केला का यांनी पचका केलाच, अजिबात माझ्या मध्ये यायचं नाही. तुझं तू काम बघ. सरपंच त्याला सांगा आम्ही जरा आता राखणीला चाललो, आमच्याकडे खूप मोठं कार्य आहे आता, अख्ख्या निम्या शिवाराचं राखण आमच्याकडे.
हा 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 जा जा, सुजाताबाईची राखण करा, मकाची बी करा.
तुम्ही बसा आता ग्रामपंचायत मध्ये.
सुजाताबाई तुमच्यात कुपनोर दिलेली आहे आम्ही.
ऐका ऐका ऐका, सारे गावकऱ्यांनो ऐका.
आज रात्रीपासून हा स्वतः चेअरमन गावातल्या शिवारात म्हणजे आमच्या मळ्यात राखणीसाठी जाणार आहे. त्यामुळं रात्री अपरात्री कोणीही तिकडे फिरकायचं नाही. जर फिराकलं आणि डुक्कर समजून आमच्याकडून जर कापलं गेलं तर त्याला चेअरमन जबाबदार नाही.
नाही.
विशेषतः ही सूचना भावकीसाठी जास्त लागू होती. जर भावकीचा माणूस सापडला तर कायमचाच कापला. चला.
चेअरमन, हे काय साठी
हा. अरे बाळ्या, हे कटर मशीन आहे, कटर मशीन.
कटर मशीन लाकडं कापायचा धंदा चालू केला काय चेअरमन?
अरे धंदा नाही बाळ्या, आज मी राखणीला आहे तिकडे.
हा
जर मला डुक्कर माझ्या तावडीत सापडले तर असा आकडा टाकून डुक्करच कापणार.
हा,
फक्त डुक्कर माका खायला येऊ दे, बघ बघ आता.
अहो काय चेअरमन, घरी एवढी बंदूक असून त्या शिरप्याला सांगा ना बंदूक आणायला.
अरे झाडाच्या आड बंदुकीचा बार काढून जनावर मारीत ते शिकारी भेकाड.
हा.
मी असा डायरेक्ट भिडत असतो, वाघ असू नाही तर रानडुक्कर असू.
असं आहे होय.
मग
बाळू भाऊ, नाद नाही करा चेअरमनचं, कळलं का? चुकून तुम्ही तिकडे येऊ नका.
हा
नाही नाही नाही, भिडा भिडा भिडा,
रानडुक तुझा आला तर तू अखिमाच.
मी कशाला येऊ तिकडं?
ऐ, ती दुसरी मशीन भेटन का आपल्याला एक डायरेक्ट कुट्टीच?
सरपंच, तुम्ही कधी ते टॉम अँड जेरीचं कार्टून बघितलंय का?
हा हा
टॉम पुढं पळतो आणि जेरी मागं पळत.
हा लहानपणी बघितलं होतं. टॉम असा पळायचा लुटू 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 आणि जेरी माग अशी पळायची अशी नाही का, तुरु तुरु. पण आज कस काय आठवलं तुला अचानक?
आम्ही देतो ना नुकसान भरपाई सगळी.
तुमच्या भरोश्यावर मका पेरली होती मी.
अहो पण मी देतो ना नुकसान भरपाई.
मग टीव्हीला तेच
थांबा
नाही ना, नाही
कार्टून बघितलं.
अरे
चेअरमन, थांबा, तुमचं बेतच बघते.
तुम्ही नाही ना, माझं ऐकून घ्या.
तुमच्यामुळे लय नुकसान झालंय चेअरमन माझं. थांबा.
अहो, ऐकून घ्या तुम्ही माझं. अहो मी बसून आहे ना एका ठिकाणी बोलू ना आपण. ऐका, मी सगळं समजून सांगतो ना.
नाही बस बस, थांबा तुम्ही, थांबा चेअरमन.
नाही नाही येत आलं, मी सांगतो. अहो,
चेअरमन थांबा म्हणजे तुम्हाला ऐकायला येतंय का?
नाही मी थांबत नसतो.
हे टॉम अँड जेरी विषयी तर नव्हतं ना बोलत तू?
नाही नाही, योगा योग कावळा बसायला आणि फांदी मोडायला.
पण हे कोण एका मागे एक पळत येत नाही?
तुम्हाला माहित नाही का? सुजाताबाईच्या शेताची राखण करायला मी जाणार होतो 500 रुपये रोजाप्रमाणे.
हा बर,
माझे 4-5 दिवसाचे 2-2.5 हजार रुपये भेटले असते.
हा
चेअरमन म्हणले नाही नाही काय गरज नाही, आम्ही सक्षम आहे, आम्ही जातो राखायला.
हा बोलले ते बरोबर.
मग मी चेअरमन बाईला फोन केला की चेअरमन तुमच्या स्वतःची मका बाजूला ठेवून सुजाताबाईची मका राखायला चालली.
हा. अच्छा,
मग चेअरमन बाईला एकदा पिन मारलं काय विषय, त्यांनी घेतली घराला बाहेरून कली लावून. चेअरमन बाहेर गेलेच नाही.
चेअरमन लागलं हुक.
हो. आणि मी काय केली, अजून मका घेतली आणि सुजाताबाईच्या वावरात नेऊन टाकली.
हा, त्याने काय झालं?
सगळे डुकर, अख्खे डुकर तिच्या वावरात. सगळी पेरलेली माका उकरून खाल्ली आणि मी फेकलेली माका उकरून खाल्ली.
अरे
सुजाताबाईचं झाले 30-40 हजाराचं नुकसान. म्हणून ती चेअरमनच्या मागे लागली.
आयला गांठ्या, अरे किती काड्या करशील राव तू. तू काय त्या चेअरमनला नीट जगून देऊ नकोस गाड्या.
मग मला 2-2.5 हजार नुकसान झालं ना माझं.
आणि तो 40,000ला घातलं त्याचं काय?
मग ते काय भेटन त्यांना, ते फळ कळन त्यांना.
मग आता ते सगळा खर्च सुजाताबाई चेअरमन कडून घेत असते आता.
हा मग चेअरमन देणारच.
हा, तसं बी ती सुजाताबाईला वर नाक करून मला म्हणत होती ग्रामपंचायतने खर्च द्यावा आमचा. आता घ्या, आता घ्या चेअरमन कडून खर्च.
हा घ्या घ्या, चेअरमन काय ग्रामपंचायत पेक्षा कमी.
<laughs>